नमस्कार. रात्री झोप येत नाही किंवा झोप लागली तरी शांत लागत नाही किंवा रात्री मध्येच कधी झोप मोड झाली तर परत लवकर येत नाही, या आणि अशा बऱ्याच समस्या आपल्यापैकी बऱ्याच जणांना भेडसावत आहेत. खरं तर झोप न येणं यामागचं मुख्य कारण म्हणजे स्ट्रेस, टेन्शन किंवा मनात सतत विचारांचं काहूर माजणं. पण रोज जर आपल्याला शांत झोप नाही लागली तर त्याचा आपल्याला भविष्यात त्रास होऊ शकतो. त्यामुळे BP, sugar, anxiety यासारखे आजार होऊ शकतात. त्यामुळे वेळीच आपण शांत झोप येण्यासाठीच काय उपाय आहे ते बघूया. सगळ्यात आधी तुम्ही जेव्हा झोपायला जाता तेव्हा शांतपणे पहिल्यांदा डोळे बंद करून बसा. नंतर स्वतःच्या श्वासोच्छ्वासावरती लक्ष केंद्रित करा. दीर्घ श्वास घ्यायचा आणि तो हळुवारपणे सोडायचा. श्वास घेताना आणि श्वास सोडताना आपल्या शरीराची कशी हालचाल होते त्यावरती लक्ष केंद्रित करायचं. दीर्घ श्वास घ्यायचा, थोडा वेळ रिटेन करायचा म्हणजे होल्ड करायचा आणि नंतर हळुवारपणे सोडायचा. असे तुम्ही 3 किंवा 5 वेळा करा. त्यामुळे तुमचं शरीर, मन स्थिर होईल. त्यानंतर ओंकार जप करायचा आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना हळुवारपणे ओमचा जप करायचा आहे. ओमचा जप करताना एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. ओची जी मात्रा आहे ती तुम्हाला शॉर्ट ठेवायची आहे आणि मकार जो आहे तो प्रोलॉंग्ड असला पाहिजे. मी तुम्हाला एक करून दाखवते. श्वास घ्या. अशा प्रकारे ओंकार करायचा आहे. यामध्ये ओ आणि म यांचं जे प्रपोर्शन आहे ते 1:3 असलं पाहिजे, जसं मी तुम्हाला आत्ता दाखवलं. त्यामुळे काय होतं, तुमचं मन जे आहे ते एकदम स्थिर शांत होतं. ओंकार तुम्हाला 3, 5 किंवा 11 वेळा करायचा आहे. ओंकार झाल्यानंतर तुमचं मन एकदम शांत, स्थिर, तुम्हाला एकदम मनाची शांतता जाणवेल. त्यानंतर डोळे बंद ठेवूनच तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र तुम्हाला मनातल्या मनात रात्री झोप येईस तोपर्यंत म्हणायचा आहे. थोड्या वेळानं तुम्हाला शांत झोप येईल. असं तुम्ही जेव्हा दररोज कराल तेव्हा काही दिवसांनी तुम्हाला काय अनुभव येतो तो तुम्ही नक्कीच माझ्याशी शेअर करू शकता. ही जी प्रॅक्टिस आहे ते तुम्ही नियमितपणे 21 दिवस तरी करायची आहे. त्यामुळे तुम्हाला शांतता तर लाभेलच, पण शांत चित्ताने झोप पण येईल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून तुम्ही आवर्जून मला सांगा. तुमच्यावरती निद्रादेवी प्रसन्न हो. धन्यवाद. शुभम भवतु.